गुड मॉर्निंग मित्रांनो, तर तुम्ही आहात anil tadadikar सोबत आणि आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे ब्रह्मगिरी ट्रेक. यस, माझ्या पाठी जो दिसतोय तो ब्रह्मगिरी पर्वत आहे, ब्रह्मगिरी गड आहे. तर आम्ही त्र्यंबकेश्वर मंदिराच्या सकाळी त्र्यंबकेश्वरला आलो आणि तिथून मग आज आता त्र्यंबकेश्वराचं दर्शन करून आज हा ब्रह्मगिरी पर्वत रांग जी दिसत आहे ती ट्रेकिंग करणार आहोत. तर मित्रांनो, चला भेटूया पुढच्या प्रवासाकडे. तर माझ्या पाठी जो चेकपोस्ट आहे तिथे तुम्हाला तिकीट काढावं लागतं. तर तुम्ही बघू शकता, आम्ही एकवीस जणांची टीम आहे आमची. जय
हिंदू धर्म की नमो पार्वती पतये, हर हर
जय महादेव महादेव, जय श्री जय श्रीराम. तर मित्रांनो, आता आम्ही अर्ध्यावरती पण अजून येऊन पोहोचलेलो नाही आहोत. तर माझ्यासोबत आज माझा मित्र पन्या म्हणजे प्रणय आणि भुजंग, भुजंग म्हणजे मी ह्या हाताने दाखवतो,
आणि मी पण आहे आणि आणि माझा पण चॅनल आहे युट्यूबला, तर तो सुद्धा नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि हा माझा खास मित्र. हा, आणि
अक्की इंगळे ब्लॉग्स, अक्की अक्की इंगळे ब्लॉग्स.
आणि नाव पण सांग मी आता. हा,
कोण कोण उडी मारतंय?
पुष्करणी.
काय आली ते पण अँटिकच आहे सगळे वरती.
पर्वतावर जाताना उजव्या साईडला गेलात, छोटासा अर्ध्यावरती येऊन तुम्हाला उजव्या साईडला एक रोड लागतो. त्या तुम्ही पाऊल वाटेने चालत आलात तर ही पुष्करणी नावाची चावीच्या आकाराची असलेली विहीर किंवा मग पाण्याचं तळं असं म्हणू शकतो. आकर्षक मोहून टाकणारी अशी ही पुष्करणी. तो माझा मित्र खाली उतरून त्याचा आनंद घेतो लुटताना.
ट्रेक सुरू करण्याआधी माहिती मिळालेली की इकडे माकडांची गर्दी असते, पण दृश्य काहीतरी वेगळंच होतं. ब्रह्मगिरीच्या शिखरावर येऊन आम्ही पोहोचलेलो आहोत. तर पूर्ण ग्रुप माझ्या पाठीमागे बघू शकता. सेल हे लूट है, सेल हे लूट है, ह्या प्रकारे इथे गर्दी उसळलेली आहे पर्यटकांची. आणि खरोखर ट्रेकर्सला ह्या गर्दीमध्ये एकही एकही पर्सेंट आनंद येत नाही. वरती पठार आहे आणि वरती थांबा, इथे आधी फोटो बिटो काढतायत, आलोच. तर थोडेसे सेल्फीज, ग्रुप फोटोज वगैरे घेऊन आता आम्ही पुढे महादेव मंदिराकडे. मित्रांनो, ब्रह्मगिरीच्या शिखरावर येऊन आम्ही पोहोचलेलो आहोत आणि इथे आल्यावरती तुम्हाला दोन फाटे मिळतात. माझ्या एक्झॅक्ट पाठी जे आहे ते Durga Bhandar आणि लेफ्ट साईडला इकडे लेफ्ट साईडला जे दिसत आहे इकडे गंगेचं उगम स्नान स्थान आहे. गंगे गंगा नदीचे उगम स्थान. तर आता आम्ही पहिले गंगेच्या उगम स्थानाकडे जाणार आहोत आणि नंतर मग दुर्ग भंडाराकडे जाणार आहोत. मित्रांनो, बघू शकता किती सुंदर असं निसर्गरम्य नजारा, थंडगार हवा निसर्गाची, देवाने एसी चालू केल्या असं वाटत आहे. वरती येऊन पूर्ण थकवा नाहीसा झालेला आहे.
भोलेनाथाच्या सापाने आम्हाला दर्शन दिलेले आहे. Shivjata Mandir,
चला दर्शन करून सारखं पुढे. चला सारखं पुढे, ज्यांचं दर्शन झालं ते सारखं पुढे.
दुर्गजटा भंडार, सॉरी Shivjata Bhandar, Shivjata मंदिर.
काय ते तुम्हाला राहू द्या, ते तुम्हाला रात चहा पाण्याला कामात येतील. किंवा पुढे चला, दर्शन झालं ते चालत राहा पुढे, थांबू नका, चालत राहा पुढे. खडूस बोलत राहा, खडूस राहत राहा.
शंकराच्या जटा मंदिरानंतर आता आम्ही जात आहोत ते Durga Bhandar.
गावी जायचं ना मग काय.
ब्रह्मगिरीहून लेफ्ट साईडचा जो सरळ रोड जातो तो दुर्ग भंडारला जातो. बघू शकता आमची टीम.
हाच मेन आहे आज बघण्यासारखं आहे आणि आज रील्स मध्ये वगैरे कुठेतरी दाखव.
दुपारची पावणे तीन वाजलेले आहेत, पण वातावरण असं झालेलं आहे की असं वाटत आहे की संध्याकाळचे सहा सात वाजले, सहा पाच सहा वाजल्यासारखे वातावरण, थंड वातावरण झालेलं आहे. ब्रह्मगिरीला आल्यावरती हरी Durga Bhandar केल्याशिवाय ब्रह्मगिरी पूर्ण होत नाही.
नाही ते रील्स मध्ये दाखवतात ना, तेव्हा लय भारी वाटतं.
ब्रह्मगिरीनंतर जेव्हा तुम्ही दुर्ग भंडारासाठी जाता तेव्हा एक रूट लागतो, तो म्हणजे स्वर्ग रूट. म्हणजे इथून जरासा जरी पाय सरकला की तुम्ही डायरेक्ट स्वर्गात. त्यामुळे हा ह्या वाटेने येताना तुम्ही जरा काळजीपूर्वक यायचं आहे.
बघा, जायचं असलं.
पाण्याचं टाकं मिळालेलं आहे आम्हाला इथे.
आले इथून एक नंबर.
पॅच चालू होणार आहे. तर मित्रांनो, थ्रिलिंग पॅच आमचा चालू झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
चौकशी हा पण
थांबा नाही, थ्रिलिंग पॅच चालू झालेला आहे.
तू व्यवस्थित ये. बँडीची पण वाट लावली रे.
ओ my goodness,
चालू ठेवा व्हिडिओ, व्हिडिओ बंद नको.
सह्याद्रीच्या कुशीत म्हणजे
हे सावकाश या.
जन्म घ्यावा तर महाराष्ट्र भूमीमध्ये, शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये,
एक नंबर आहे.
तरच त्या जन्माचे सार्थक आहे. आणि सार्थक पण केव्हा, जेव्हा तुम्ही गड किल्ले सर करता, म्हणजे नक्कीच येता आणि त्याचे संवर्धन करता. बघू शकता ही कपार, आणि या कपारीतून आपल्याला खाली जायचं आहे. माझ्या पाठ
फोटो काढ.
मोडलंय माहितीये का? हे काय दिसतंय ना?
मित्रांनो, हाच तो नैसर्गिकरित्या तयार झालेला ब्रिज आणि हेच जे स्वप्न होतं ते म्हणजे अजून एक हे जे स्वप्न आहे ते आता साकार होणार आहे. तर मित्रांनो, हाच तो थ्रिल आता आम्ही करा अनुभवायला चाललो आहे. हे बघा, पाय स्लिपरी आहे आणि आम्ही नैसर्गिकरित्या तयार झालेल्या ब्रिजवरून चालत आहोत.
जाऊ का आम्ही पण?
जावा जावा चला. स्वराज्याचे वैभव टीम ब्रिज क्रॉस करण्यास सज्ज.
अरे डन.
काय वेगळंच फिलिंग आहे यार.
वरती बघा बघावं का खाली बघावं हेच कळे नाही, कारण दोन्ही साईडला तुम्हाला स्वर्गाचे दार खुले. पाय स्लिपरी आहे आणि आम्ही नैसर्गिकरित्या तयार झालेल्या ब्रिजवरून चालत आहोत.
जाऊ का आम्ही पण?
जावा जावा चला. स्वराज्याचे वैभव टीम ब्रिज क्रॉस करण्यास सज्ज.
हे माझा इथून काढा रे, कोण आहे हा? हा टोपरावाला कोण आहे? काय वेगळंच फिलिंग आहे यार.
वरती बघा बघावं का खाली बघावं हेच कळे नाही, कारण दोन्ही साईडला तुम्हाला स्वर्गाचे दार खुले आहेत. बघ किती कॉर्नर कॉर्नर आम्ही जात आहोत. जीवावर उदार होऊन.
परत चालू झालं रे.
म्हणून मी अमितला म्हटलं, अमित नाही हे करू शकत रे मी.
आले सगळे आपले.
See,
येतात येतात.
I have done it. Hi.
त्यांचं हे घेऊन येतो मी जरा.
हा हा हा. कधीच करू शकले नसते असं केलंय मला इतकी बरं वाटतं.
आसमा के ऊपर.
सांगून तरी कर.
नॅचरल आन्सर्स आलेले कळतात ना मग.
ए मामुनी, हे झालंय.
हे चला, झालं असेल तर चला.
काही काही माणसं काल एवढी रात्री आजारी होती.
पाणी, हे पाणी घ्या तुला पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, मी आज या लोकांना ट्रेकला घेऊन आलो आहोत आणि या धुक्यामुळे मला काय दिसेना, त्यामुळे मला आता काय समजाना, आता घरी कसं जायचं ते काय मला समजाना.
हा हा हा
ते पाठवा, बाकीचं मला काय माहित नाही तर मला रडायला लागेल.
गोळेला असं झालेलं आहे की बायको बरोबर मी एकटाच पाहिजे होतो, एवढे सगळे आले मला
धन्यवाद.
हा.
म्हणून त्याला मला काही समजना. कळलं का गोळे? काही फेकू नकोस तू, आम्हाला कळतात तुझ्या भावना, कळलं?
थोडं सांगताय.
बघ ना त्याच्या तो- तोंडात ते हसू बघ. असं असं ग- काय म्हणतात, कळी खुलली त्याची.
तर मित्रांनो, दिलमुराद गप्पा मारून थोडासा नाश्ता आम्ही केलेला आहे इथे आणि आता परतीची वाट घेत आहोत. आमचा ब्रह्मगिरी दुर्ग किल्ला हा कंप्लीट झालेला आहे. तर पुढच्या वेळेस नक्कीच नवीन ठिकाणी भेटू. असेच सोबत राहा. धन्यवाद. मित्रांनो, ते जे दिसत आहेत ते वाड्याचे अवशेष आहेत, शिवकालीन वाड्याचे अवशेष. हा एक आणि अजून एक दुसरा दाखवतो तुम्हाला. हा जो दिसतोय तो, हा दोन.